नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. सध्या थंडीचे दिवस आहेत. थंडीचे दिवस नसले तरी बऱ्याच जणांना कॉफी ही खूप आवडते, खास करून जी हॉटेलमध्ये फेटलेली कॉफी असते ती कॉफी. तर ती कॉफी एकतर ग्राइंडरनी फेटली जाते, जे फेटायचं असतं त्याच्यानी, किंवा स्पूननी हाताने बरेच वेळ फेटत बसावं लागतं. त्यामुळं काय होतं, हाताला दुखतं. मग इतकी झंझट कोण करणार, म्हणून साध्या पद्धतीची कॉफी बरेच जण करून पितात. तर त्याला कॅपेचिनो पण म्हणलं जातं. तर आज एकदम सोप्या पद्धतीत 2 ते 3 मिनिटात तशीच कॉफी मी तुम्हाला कशी बनवायची हे शेअर करणार आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे एक मिक्सरचं भांडं छोटंवालं, आईस क्यूब, कॉफी, मी कॉफी साधी घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही घेतलात तरी चालेल, आणि साखर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया कॉफी. हे मिक्सरचं भांडं आहे एक, त्यात आधी मी साखर वाटलेली होती, तर तसंच घेतलेलं आहे मी त्याला न धुता. तुम्ही धुवून जरी घेतला तरी चालेल, साखरच वाटलेली आहे म्हणून मी काही घेतलेली नाही आहे. तर आता यात आपण कॉफीचं जे प्रमाण आहे ते अचूक प्रमाणात तुम्हाला घालता यायला पाहिजे, तरच ती कॉफी एकदम मस्त आणि टेस्टी होते. एकदम गाडी जशी कॅपेचिनो असतं तशाच प्रकारची होते. तर त्यासाठी आपल्याला इथे मी 4 टेबलस्पून कॉफी घेतलेली आहे. ही कॉफी एक महिनाभर ठेवून किंवा 15 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून पण यूज करू शकता. 3 स्पून आणि हे एक 4 टेबलस्पून. थोडीशी कॉफी माझी एक्स्ट्रा पडली म्हणून यात कमी घेतलेली आहे. ही 4 टेबलस्पून माझी कॉफी आहे. आता यात टाकणार आहे मी साखर. आपण सहसा जेव्हा हाताने फेटतो तेव्हा ही साखरच टाकतो, फक्त जेव्हा फेटतो आपण हाताने त्यावेळेस पाणी यूज केलं जातं फेटण्यासाठी. तर मी इथे आईस क्यूब यूज करणार आहे, जेणेकरून आपलं जे फेटतो आपण त्यावेळेस फेटते वेळेस भांडं गरम होतं आणि गरम भांडं होऊन ती कॉफी विरघळू नये किंवा पातळ होऊ नये म्हणून हे आईस क्यूब वापरले जाणार आहेत. आईस क्यूबचं प्रमाण पण मी सांगते. आता मी यात 8 टेबलस्पून साखर घेणार आहे. तर 8 टेबलस्पून का घेणार आहे? 1:2 असं हे साखरेचं प्रमाण आणि साखर आणि कॉफीचं प्रमाण आहे. साखर 2 चम्मच असेल तर, सॉरी, कॉफी 2 चम्मच असेल तर साखर 4 चम्मच टाका आणि साखर 4 चम्मच असेल तर साखर 8 चम्मच टाका. तर यात मी आता 8 चम्मच साखर टाकून घेते. तर आता मी इथे 8 टेबलस्पून या स्पूननी साखर टाकणार आहे. तर आता हे प्रमाण एकदम योग्य झालेलं आहे. याला मी जास्त वेळ फिरवणार नाही किंवा कसं फिरवते तेही तुम्हाला दाखवते मी. तर हे माझं मिक्सरचं भांडं आहे, याला फक्त मी तर याला मी आता फक्त ऑन ऑफ करणार आहे. तर हे बघा मी कसं चालवते मिक्सर, फक्त इतकंच करते. जर एकदम जास्त चालवला तर मी खूप पातळ होईल. तर आता यात मी 3 आईस क्यूब टाकणार आहे. एखादं लागलंच तर तुम्हाला नंतर ॲड करू शकता. आईस क्यूब टाकल्याने भांडं आपलं थंड राहील आणि मस्त एकदम छान अशी आपली ही कॉफी बनेल. तर बघा छान असं हे आपलं कॉफी फुलायला लागली आणि त्याचा कलर पण चेंज होतोय हलका हलकासा. असंच मी याला बंद चालू बंद चालू करून 2 मिनटं करून घेते. तुम्हाला लागलं तर हवं तर एक आईस क्यूब तुम्ही ॲड करू शकता. बघा कॉफीचा कलर खालच्या साईडला चेंज होतोय. हे बघा, हे बघा इथे जे आहे ना असंच चेंज होत चाललेलं आहे. तर असंच मी करून घेते बंद चालू बंद चालू. बघा तर तुम्ही बघू शकता किती छान असा हा कलर आलेला आहे. पण आणखीन यात थोडीशी साखर आहे, त्यामुळं आणखीन मी याला फेटून घेणार आहे, म्हणजे बंद चालू करून घेणार आहे, जेणेकरून यात एकदम मस्त असा फुगली जाईल कॉफी आणि छान असा टेस्ट येईल आपल्याला त्यामुळं. तर याला मी आणखीन याला 2 मिनिट पण झाले नाहीत, फक्त अर्धा मिनिट ते 40 सेकंद झालेत, इतकाच वेळ झाला आहे. तर इतकी छान असं कलर आलेला आहे आपल्या कॉफीला. तर यात मी 1 क्यूब टाकते आईस क्यूब, जेणेकरून हे भांडं गरम होणे आणखीन म्हणून, आणि मस्त असं याला बंद चालूवरती करून घेते. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा याला थिकनेस पण आलेला आहे आणि मस्त आपली कॉफी ही फुगलेली आहे. बघा, हे बघा किती छान आपली कॉफी ही फेटून सुद्धा झालेली आहे. याला मी एका बाउलमध्ये काढते, छोट्या कंटेनरमध्ये, आणि ती फ्रीजमध्ये ठेवून देते. बाकीची कॉफी 1 कप कॉफी आता सध्या बनवणार आहे आणि राहिलेली कॉफी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, जी की आपण उद्या वगैरे किंवा संध्याकाळी बनवू शकतो. आणि याला थोडंसं फेटून घ्यायचं आपण चम्मचच्या साहाय्याने. किती छान कलर आलेला आहे, मस्त एकदम छान झालेली आहे. याला मी आता काढून घेते. बघा तर किती छान मस्त गाडी झालेली आहे, एकदम थिकनेस पण आलेला आहे याला. तर ही कॉफी मी अशी स्टोअर करते आणि जेव्हा आपल्याला प्यायचं आहे तोपर्यंत 15 दिवसात कधीही पिऊ शकता तुम्ही. छान असा कलरसुद्धा आलेला आहे. याला मी आता एका भांड्यात काढते. तर बघा इथे मी 1 कप घेतलेला आहे. तुम्हाला जर नॉर्मल हवी असेल कॉफी तर 1 टेबलस्पून टाका, यात वरती थोडंसं मी ॲड करणार आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे एकदम स्ट्रॉंग हवी असेल तर तुम्ही 1.5 टेबलस्पून कॉफी यूज करू शकता. आता हे मी स्टोअर करून ठेवणार आहे. हे 15 दिवस चालतं, 15 दिवस ते महिनाभर. साईडलाच मी दूध गरम केलेलं आहे. दूध आपल्याला इथे उकळून घ्यायचं आहे, मस्तपैकी छान गरम झालेलंच दूध हवंय. तर गरम दुधाला आपण थोडंसं वरून टाकणार आहोत. हे दूध एकदम जवळून टाकायचं नाही, थोडंसं याचं लेवल वरती ठेवायचं आहे असं, हे बघा, जेणेकरून याला मस्त असं हे येईल, बबल्स येतील. आता याला मी मिक्स करून घेते छानपैकी.
बघा किती छान असं हे मस्त एकदम बबल्स आलेले आहेत, थिकनेस पण आलेला आहे. तर बघा किती छान दिसते कॉफी आपली. याच्यावरती तुमच्याकडं कोको पावडर असेल तर यूज करू शकता, नसेल तर तुम्ही यात असंच सुद्धा सर्व करू शकता. मला जास्त स्ट्रॉंग आवडत नाही, त्यामुळे मी जास्त स्ट्रॉंग घेतलेली नाही. चला तर मग करून पहा अशा पद्धतीने. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.